साठी आणि मुलांसाठी सर्वांसाठी लिहिली होती आणि ती आपल्या शंडाच्या दिवशी मी तुमच्यासाठी सर्वांसाठी ती लिहिली होती.
दोन्ही ह्याच्यात लिहा, दोन्ही ह्याच्यात लिहा.
तर त्या कवितेची खरी खरी चाल त्यावेळेस मी तुम्हाला माहिती नाही पडली आणि आजही माहिती नव्हती पडली, तर ते आता मी प्रयत्न करतो,
हा.
या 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 या.
थोडी प्रयत्न करतो मी, जमली तर. माझ्या वर्गातील मैत्रिणी, माझ्या बहिणी बहिणी, किती भांडलो तरीही त्वरे एक होतो मनी, त्वरे एक होतो मनी, त्वरे एक होतो मनी. माझ्या वर्गातील मैत्रिणी, माझ्या बहिणी बहिणी. आम्हा बहीण भावांचा होता जुना सहवास, आम्हा बहीण भावांचा होता जुना सहवास. वर्षा मागून वर्षात आज थांबला हो श्वास, आज थांबला हो श्वास, आज थांबला हो श्वास. माझ्या वर्गातील मैत्रिणी, माझ्या बहिणी बहिणी. ते शेवटच्या दिवशी आपण एकमेकाला सोडून चाललो होतो ना, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की आज श्वास थांबला होता त्या दिवशी असं त्याच्यासाठी ते लिहिलं होतं. मोल पाण्याचे कळते जेव्हा तहान लागते, मोल पाण्याचे कळते जेव्हा तहान लागते, बहिणीचे मोल कळे जेव्हा विरह लागते, जेव्हा विरह लागते, जेव्हा विरह लागते. माझ्या वर्गातील मैत्रिणी, माझ्या बहिणी बहिणी. वर्गमित्रांच्या सहवाशी वाहे सुगंधित वारा, वर्गमित्रांच्या सहवाशी वाहे सुगंधित वारा, आणि त्यांच्या विरहाला सर्व दुःखांचा पहारा, सर्व दुःखांचा पहारा, सर्व दुःखांचा पहारा. माझ्या वर्गातील मैत्रिणी, माझ्या बहिणी बहिणी. याच्यामध्ये एक ओळ होती, मी दहावीत असताना लिहिली, म्हणजे सोळा वर्षात असताना एक ओळ लिहिली होती. ती ओळ मी आज बी वाचतो तर स्वतः गैरवरून जातो. त्याच्यामध्ये ती ओळ अशी होती, एका वनात हरिणी साऱ्या राती आनंदानी. म्हणजे सर्व आमच्या ह्या मैत्रिणी होत्या, एका वर्गात राहत होत्या, एका जंगलात राहत होत्या, एका हरणीसारख्या. त्याच्यावर मी ती ओळ लिहिली होती, एका वनात हरिणी साऱ्या राती आनंदानी, जगा वेगळ्या या दिनी जाती जंगल सोडूनी, जाती जंगल सोडूनी, जाती जंगल सोडूनी. माझ्या वर्गातील मैत्रिणी, माझ्या बहिणी बहिणी. तर मी आता पुढे नाही म्हणत, दोन तीन ओळी बाकी आहे. पण त्यावेळेस विष्णूनं म्हटली होती कविता, त्याचाही म्हणजे त्यांना प्रयत्न केला होता सादर करायची होती, तर त्यावेळेस त्याचा घसा बसला, त्याचाही म्हणजे बोलता नाही आलं, त्याने कविता म्हणजे एखाद्या धड्यासारखी बोलला होता तो. आणि आज बी मुलांना प्रयत्न केला तर त्यालाही ते जमली नाही. मला काही मलाही जमत नाही आता. सर्व सर आहे, आपण त्यांच्यासारखे झालो, पण तरीही हिंमत नाही सरांसमोर म्हणायची. आज असं वाटते आपण आज तेवढेच आहे अजून त्यांच्यासमोर.
हा तिथंच आहे.
छान म्हटली, छान.